मी आहे त्रिवेणी, परत एकदा आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे दिवाळी पाडवा आणि दिवाळी पाडव्याच्या सर्व गोड ताईंना दादांना खूप साऱ्या शुभेच्छा. त्याचबरोबर आज माहेरी सुद्धा जाणार आहे, त्यामुळे माहेर कसं आहे हे सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सकाळ सकाळी इथं आहोंना आज पाडव्याची आंघोळ बायकोची असते, त्यामुळे आहोंना आंघोळ घालून घेतली. त्याचबरोबर दोन लेकींना सुद्धा उठणं लावून छान अशी आंघोळ घालून घेतली. त्यांनी पहाटे पहाटे उजेडणा अगोदर फटाकड्या वगैरे उडवून घेतल्या आणि त्यानंतर आहोंनी जाऊन गाड्यांसाठी वगैरे हार घेऊन आले. आणि इथं मग आता दोन्ही लेकींनी सुद्धा गाड्यांची पूजा करून घेतली. सगळ्यात महत्वाचं पाडव्याचं काम हेच असतं की गाड्यांची पूजा करणं, घराची पूजा करणं. मग तेच अगोदर करून घेतलं. त्यानंतर माहेर जाण्यासाठी जी पॅकिंग करायची ती सुद्धा करायची आहेच, कारण दिवाळी म्हटलं, लक्ष्मीपूजन झालं की सगळ्या गोडताईंची गडबड असते ती म्हणजे माहेरी जाण्याची. मग मीही खूप दिवसातून आता अशी निवांत चालली आहे राहण्यासाठी. बघू आता किती दिवस मला माहेरी राहता येते हे तुम्हाला दिसेलच पुढे जाऊन, कारण या दोघींचं गेल्या वर्षी दिदोचं दहावीचं वर्ष होतं, यावर्षी कृष्णाचं दहावीचं वर्ष वर्ष आहे. त्याचबरोबर दिदोचे पण यावेळेस क्लास आहेत, अकरा बारावीचं वर्ष म्हणजे इथून पुढचे नेट, सीईटी हे महत्वाचे वर्ष असल्यामुळं मला काही या चार पाच वर्षामध्ये मुक्कामी जाण्यासाठी काही जास्त भेटत नाही. आता यावेळेस ना मी खूप दिवसातून पहिल्यांदा मुक्कामी राहायला चालले, कारण यांच्या परीक्षामुळे काय मला जायला जमत नव्हतं. मग आता मस्त अशी इथं गाड्यांची त्या तिघांनी पूजा करून घेतली आणि त्यानंतर मी सुद्धा पूजा करून घेतली. इथं बघू शकता तुम्ही, ज्या अंगावरती मी साडी घातली आहे ना ती गौराईच्या वेळेस बघा, ज्यांनी आपले गौराईचे ब्लॉग बघितले असतील ना त्यांना माहितीये की गौराईंसाठी दोन साड्या घेतल्या होत्या, त्यातलीच ही सेमी इरकल साडी आहे. बऱ्याच ताई मला बोलल्या होत्या की ही साडी घटस्थापनेच्या वेळेस ब्लाऊज शिवून ताई घाला तुम्ही, त्यावेळेस मला ना ब्लाऊज शिवून ही साडी काही घालता आली नाही, परंतु मग म्हटलं चला आजचं निमित्त खूप छान आहे, दिवाळी पाडवा आहे, आहोंना ओवाळायचंही आहे, तर म्हटलं चला आणि माहेरीही जायचंय तर ही साडी घालावी म्हणून ही साडी घातली. खूप छान वाटत होती ही साडी घातल्यानंतर. आणि पूजा वगैरे झाली, त्यानंतर आहो त्यांची काही बाहेरची कामं वगैरे होती ती कामं करून आले आणि त्यानंतर माहेरी जाण्या अगोदर आहोंना औक्षण करून घेतलं. आता गिफ्ट काय दिले हे नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये मी दाखवेनच तुम्हाला. त्यानंतर आहोंच्या पाया वगैरे पडून घेतलं. आहो येण्या अगोदर घरातलं सगळं आवरून बॅगा वगैरे भरून घेतल्या होत्या, कारण तिघी तिघी लेडीज म्हणल्यानंतर कपडे भरपूर असतात, भले एक दिवसासाठी जाऊ द्या किंवा दोन दिवसासाठी जाऊ द्या. चला मग माझ्यासोबत तुम्ही आज माझ्या माहेरी. इथं या दोघींनी परत कपडे चेंज केले, कारण दुपारी निघण्याच्या वेळेस ना पाऊस आला आणि सकाळचे जर कपडे तुम्ही पाहिले असतील तर व्हाईट ड्रेस होते आणि ते ड्रेस त्यांच्या मामांनी पैसे पाठवले होते, त्यातून ते व्हाईट ड्रेस घेतले होते. मी तुम्हाला मिनी ब्लॉगमध्ये शेअर केलं होतं की मामांनी पैसे दिले आणि आम्ही कपडे घ्यायला गेलो, तर ते व्हाईट कलरचे ड्रेस आहेत ना ते त्यांच्या मामांनी घेतलेत त्यांना. पण तुम्ही सुरुवातीला आता बघितलं असेल की पाऊस पडत होता, मग म्हटलं व्हाईट ड्रेस आहेत खराब होतील म्हणून त्यांनी चेंज केले दोघींनीही ती ड्रेस. आणि आता बघू शकता की पोहोचले मी माझ्या घरी.
आणि तसंही दिवाळी आणि लक्ष्मीपूजन झालं की आपल्याला पहिली ओढ लागते ती माहेरी जाण्याची. मग आता पोहोचले इथं माहेरी. तसंही आज तुम्हाला म्हणजे झालं असं की माझ्या भावाचा जावाई सुद्धा आज येणार होते आणि लेक सुद्धा पहिल्या दिवाळीसाठी. मग भावाच्या मुलीचे सासू सासरे आणि जावाई सुद्धा आले होते. इथं बघू शकता माझा छोटा भाऊ आहे तो दारात थांबलेला होता आणि ही भावाची मुलगी. तर तेही तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे, त्यामुळे आजचा ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि आमचं नेहमी इथं मामा भाचीचं भेटलं की असं गाठी भेटी ही चालूच असतात. मग इथं आता आल्या आल्या अगोदर म्हणजे भावाचे व्याही वगैरे होते, परत जी छोटी भाऊजाई आहे तिचा भाऊ वगैरे आलता, त्यांच्याशी गप्पा वगैरे मारला. आणि त्या त्यानंतर दिवाळीचा जो पहिला रीतिरिवाज असतो, मान मानतूक असते जी जावयाची आपली केली जाते, तर हे भावाचे म्हणजे व्याही आहेत, म्हणजे त्याच्या मुलीचे सासरे आहेत, तर त्यांना अगोदर आहेर वगैरे केला. त्यानंतर पाठीमागं म्हणजे बसले तर तुम्हाला दाखवेनच पुढं ब्लॉगमध्ये जाऊन. यांना आहेर दिल्यानंतर बसतील, ते भावाचे जावई आहेत. आणि मग दिवाळीची दिवाळीचा पहिला पाडवा आहे, येणं जाणं असतं आणि आपल्या लेकीचं कोड कौतुक प्रत्येक आई बापाला करावंसं वाटत असतं. आणि हे बघा इथं जावई बसलेत, अगदी हळवा शांत आणि गोड स्वभाव आहे भावाच्या माझ्या जावयांचा. म्हणजे आत्ताच्या काळात अशी मुलं भेटणं म्हणजे फार अवघड झालं आहे तसं तर विचार केला तर. तर म्हणजे आमच्या शिंदे फॅमिलीचं खरं तर नशीब आहे की सगळेच जावई अगदी शांत स्वभावाचे आहेत, कोणतीही अपेक्षा त्यांना सासरवाडी करून नसते, अशा पद्धतीचे सगळेच आमच्या घराचे शिंदे फॅमिलीचे जावई आहेत. खरंच आदल्या जन्मीचे काहीतरी पुण्याई असावी. परंतु आमच्या घरचे पण म्हणजे शिंदे फॅमिलीतले जे सगळे आहेत, माझं माहेरचं नाव शिंदे आहे, तर ते आपल्या रीतिरिवाज परंपरेने जे काही चालत आलेलं आहे ते करतात. आणि माणसांचं कोड कौतुक आपण नाही करायचं तर कोण.
आणि आपल्या.
तर छान असा हा आमचा आता सध्याचा छोटा जावई आहे आमच्या शिंदे फॅमिलीचा. आणि इथं ग्रे कलरची साडी घातलेली आहेत ना पाठीमागं, त्या माझ्या भावाच्या म्हणजे मुलीच्या सासूबाई आहेत, आता इथं दिसत असतील. आणि ती पाठीमाग आहे ती माझी छोटी भाऊजाई आहे. तर इथं छान अशी चेष्टा मस्करी वगैरे झाले होते, चांगला आम्ही गेल्यानंतर तास दीड तास गप्पा वगैरे मारल्या. आणि मग आता ते निघालेत भावाच्या मुलीला सोडून रिटर्न. आणि इथं हा छोटा असल्यामुळे म्हणजे भावाचा मुलगा छोटा असल्यामुळे त्याची थोडीशी चेष्टा मस्करी त्याचे मेहुणे करतात, त्यामुळे तो चिडतो. कारण घरात असं होतं की माझी मुलगी कृष्णा आणि हा छोटा समर्थ, हा सगळे छोटे पडतात आणि सगळेजण मग त्यांना थोडं चिडवत मज्जा मस्करी वगैरे करत असतात. मग इथं आहोंना प्रत्येक वर्षी इथं भाऊजाई दोन्ही पण माझ्या भाऊजाई आहेत ना, त्या ओवळत असतात भाऊ म्हणून, तर त्यांनी ओवळून वगैरे घेतलं आहोंना निघण्या अगोदर. मग आहो गेले, त्यानंतर म्हटलं चला आईनं माझ्या दारात छान अशा गवळणी रेखीव सुरेख घातल्या होत्या त्या दाखवाव्यात, कारण गाडा गावाकडची पद्धत आणि जुनी माणसं घालतात तशा काय आपल्याला घालता येत नाही. आणि इथं बघू शकता भाऊजाईनं छान असं ब्रह्मकमळ लावलं होतं, त्याची कळी तर मी दाखवलीच तुम्हाला. संध्याकाळी खूप सुंदर असं फुल उमललं होतं आणि अगदी चार पाच फुटापर्यंत त्याचा सुंदर असा वास दरवळत होता, एकदम सुंदर वाटत होतं. तर म्हटलं चला, म्हणजे याच्यामध्ये म्हणतात असं की पाच पांडव शंभर कौरव वगैरे असतात, तर म्हटलं चला एवढं मोठं फुलं उमललंय तर हा मुमेंट तर आपल्या युट्यूब फॅमिली सोबत शेअर व्हायलाच व्हावा म्हणून तोही केला. कसा वाटला आजचा व्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा आणि उद्याचा व्लॉग सुद्धा येईल, तोही बघायला विसरू नका. नंतर भेटू अशा छानशा व्लॉग सोबत. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून परत एकदा दिवाळीच्या, दिवाळी पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ.
चला.